श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 17वा सर्ग वाचूया. श्रीरामांचा राजपथाची शोभा पाहत आणि मित्रांच्या गप्पा ऐकत पित्याच्या महालात प्रवेश. याप्रमाणे श्रीमान रामचंद्र आपल्या सुहृदांना आनंद देत रथावर बसून राजमार्गाच्या मधून चालत होते. त्यांनी बघितले, सारे नगर ध्वज व पताकांनी सुशोभित होत आहे. चोहीकडे बहुमूल्य अगुरु नावाच्या धुपाचा सुगंध दरवळत होता आणि सगळीकडे असंख्य माणसांची गर्दी दिसत आहे. जो राजमार्ग पांढऱ्या ढगांप्रमाणे उज्ज्वल व भव्य गृहांनी शोभत होता. चांगल्या प्रकारचे चंदन, धूप, उत्तम गंधद्रव्य, चांगले कपडे आणि रेशमी वस्त्रांचे ढीग, मोती, उत्तमोत्तम स्फटिके, रत्ने त्या विस्तृत राजमार्गाची शोभा वाढवीत होते. तो नाना प्रकारची फुले व तरतरेच्या खाद्यपदार्थांनी भरलेला होता. त्याच्या चौकांची दही, अक्षता, नैवेद्य, धूप, चंदन, पुष्पहार आणि गंधद्रव्यांनी पूजा केली जात होती. स्वर्गलोकात बसलेल्या देवराज इंद्राप्रमाणे <clears throat> रथारूढ श्रीरामांनी तो राजमार्ग बघितला. ते आपल्या सुहृदांकडून बरेच आशीर्वाद ऐकीत आणि त्या लोकांचा यथायोग्य सन्मान करीत चालले होते. त्यांचे हितचिंतक म्हणत होते, रघुनंदन, तुमचे पितामह व प्रपितामह ज्या मार्गावरून आले तोच मार्ग अनुसरून युवराजपदावर अभिषिक्त होऊन आपण आमचे निरंतर पालन करावे. मग ते आपापसात म्हणू लागले, श्रीरामांचे पिता अथवा पितामहाद्वारे ज्या प्रकारे आपलं पालनपोषण झालं आहे, श्रीराम राजा झाल्यावर आपण अधिकच सुखी होऊ. जर आम्ही राज्यावर बसलेल्या श्रीरामांना पित्याच्या घरातून बाहेर पडताना पाहिलं, जर राजा रामाचं दर्शन घेतलं, तर आम्हाला इहलोकातील भोग आणि परमार्थ स्वरूप मोक्ष घेऊन यात काय करायचं? अमित तेजस्वी श्रीरामांना जर अभिषेक झाला तर त्याहून चांगलं दुसरं काहीतरी असणार का? अशा प्रकारचे बोलणे ऐकीत, प्रशंसा ऐकीत श्रीराम राजपथावरून चालले होते.
ते दूर गेले तरी त्यांच्यावरून माणसांची दृष्टी हलत नव्हती. त्यावेळेस जो श्रीरामांना बघत नव्हता अथवा श्रीराम ज्यांना पाहत नव्हते तो सर्व लोकात निंदित समजला जात होता आणि स्वतः तोही आपल्याला धिक्कारीत होता. धर्मात्मा श्रीराम चारही वर्णांच्या सर्व माणसांवर त्यांच्या अवस्थेनुरूप दया करीत होते, म्हणून ते सर्वच त्यांचे भक्त होते. राजकुमार श्रीराम चौक, देवमार्ग, चैत्यवृक्ष आणि देवमार्ग आपल्या डाव्या बाजूला सोडून पुढे जात होते. राजा दशरथाचा महाल मेघसमूहाप्रमाणे शोभणाऱ्या सुंदर व अनेक रंगरूपांच्या कैलास शिखराप्रमाणे उज्ज्वल प्रासाद शिखरांनी सुशोभित होता. त्यात रत्नांच्या जाळीने सुशोभित आणि विमानाकार क्रीडागृह बनविलेली होती. ते आपल्या श्वेतप्रभेने प्रकाशित होत होते. ते आपल्या उंचीने आकाश उल्लंघून चालल्याप्रमाणे दिसत होते. असे ते श्रेष्ठ भवन भूतलावर इंद्रसदनाप्रमाणेच शोभून दिसत होते. त्या राजभवनाजवळ पोहोचून आपल्या शोभेने प्रकाशित होणाऱ्या श्रीरामांनी पित्याच्या महालात प्रवेश केला. त्यांनी धनुर्धर वीरांद्वारे सुरक्षित महालाच्या 3 कक्षा तर घोड्यांच्या रथावरूनच पार केल्या. मग 2 कक्षा ते पायी चालत गेले. याप्रमाणे सर्व कक्षा पार करून दशरथनंदन श्रीराम बरोबर आलेल्या सर्व लोकांना परत पाठवून स्वतः अंतःपुरात गेले. जेव्हा राजकुमार श्रीराम पित्याकडे जाण्यास अंतःपुरात प्रवेशले तेव्हा आनंदमग्न झालेले सर्व लोक बाहेर उभे राहून त्यांच्या परतीची वाट पाहू लागले. जणू काही सरितास्वामी समुद्र चंद्रोदयाची प्रतीक्षा करीत होता. इथे 17वा सर्ग पूर्ण झाला. आता आपण 18वा सर्ग वाचूया. श्रीरामांचे कैकयीस पित्याच्या चिंतेचे कारण विचारणे आणि कैकयीचे कठोरतापूर्वक आपल्या मागितलेल्या वराचा वृत्तांत सांगून श्रीरामांना वनवासासाठी प्रेरित करणे. महालात जाऊन श्रीरामांनी पित्याला कैकयीसोबत एका सुंदर आसनावर बसलेले बघितले. ते विषादात बुडलेले होते. त्यांचा चेहरा सुकला होता आणि ते मोठे दयनीय दिसत होते. पित्याजवळ पोहोचल्यावर श्रीरामांनी विनीत भावाने प्रथम आपल्या पित्याच्या चरणांचा स्पर्श केला. त्यानंतर मोठ्या सावधानतेने त्यांनी कैकयीच्या चरणांवर मस्तक झुकविले. त्यावेळेस दीन होऊन पडलेला राजा दशरथ एकदा राम असे म्हणून गप्प बसला. त्याचे डोळे भरून आले तेव्हा तो श्रीरामांकडे पाहू शकला नाही आणि त्यांच्याशी बोलूही शकला नाही.
राजाचे ते अभूतपूर्व भयंकर रूप पाहून श्रीरामांना इतकी भीती वाटली, जणू त्यांच्या पायाला सापाचा स्पर्श झाला आहे. राजा प्रसन्न दिसत नव्हता. तो शोक व संतापाने दुर्बल झाला होता. पुन्हा पुन्हा सुस्कारे टाकीत आणि त्याच्या चित्तात मोठी व्यथा व व्याकुलता भरून राहिली होती. तो लाटांनी उपलक्षित अक्षोभ्य समुद्र क्षुब्ध झाल्याप्रमाणे, सूर्याला राहूने ग्रासल्याप्रमाणे अथवा कोणी महर्षी खोटे बोलल्याप्रमाणे दिसत होता. शोकाचे कारण काय असेल असा विचार करत श्रीरामचंद्र पौर्णिमेच्या समुद्राप्रमाणे अत्यंत विक्षुब्ध झाले. पित्याच्या हितात तत्पर परमचतुर श्रीराम विचार करू लागले की आज असं काय झालं असेल की महाराज माझ्याशी प्रसन्न होऊन बोलत नाहीत. एरवी तर ते कोपित असले तरीही मला पाहून प्रसन्न होतात आणि आज माझ्याकडे बघण्यासाठी सुद्धा त्यांना क्लेश होत आहेत. असा सर्व विचार करून श्रीराम दीन झाले. विषादाने त्यांची कांती फिकी पडली. ते कैकयीला प्रणाम करून विचारू लागले, माते, आज माझ्याकडून नकळत काही अपराध तर झाला नाही ना झाला ज्यामुळे पिताजी माझ्यावर नाराज आहेत? आता तू मला सांग आणि त्यांची समजूत काढ. ते नेहमी माझ्यावर प्रेम करतात. आज ते अप्रसन्न का झाले? आज तर माझ्याशी बोलतही नाहीत. अत्यंत दुःखी दिसत आहेत. काही शारीरिक व्याधी अथवा मानसिक संताप त्यांना त्रास देत नाही ना? कारण मनुष्य नेहमी सुखी राहील असा सुयोग दुर्लभच असतो. प्रियदर्शन भरत, महाबली शत्रुघ्न अथवा माझ्या मातांना काही झालं नाही ना? महाराजांना असंतुष्ट करून अथवा त्यांची आज्ञा न मानून त्यांना कोपित करून तर मी दोन घटकासुद्धा जिवंत राहू शकणार नाही. मनुष्य ज्यामुळे या जगतात जन्म घेतो त्या पित्यास अनुकूल तो का नाही वागणार? तू तर अभिमान वा रागाने माझ्या पित्यास काही म्हटलं नाहीस ना की ज्यामुळे त्यांचं मन दुखावलं आहे? देवी, मी खरोखर विचारतो, काय कारण महाराज आज संतप्त झाले आहेत? असे ते पूर्वी कधीच झाले नव्हते. महात्मा श्रीरामांनी असे विचारल्यावर अत्यंत निर्लज्ज कैकयी मोठ्या धिटाईने आपल्या मतलबी गोष्टी म्हणाली, राम, महाराज कोपित नाहीत तर त्यांना काही कष्टही झालेले नाहीत.
यांच्या मनात काहीतरी आहे. पण ते तुझ्या भीतीने सांगू शकत नाहीत. तू त्यांना इतका प्रिय आहेस की तुला काही अप्रिय गोष्ट सांगण्यासाठी त्यांची जीभच उचलत नाही. परंतु त्यांनी ज्यासाठी माझ्यासमोर प्रतिज्ञा केली आहे ती तुला पाळलीच पाहिजे. त्यांनी तर प्रथम माझा सत्कार करून मला पाहिजे ते वरदान दिले आणि आता हे एखाद्या अनपढ माणसाप्रमाणे त्यासाठी पश्चात्ताप करीत आहेत. प्रजानाथ, प्रथम मी देईनच अशी प्रतिज्ञा करून मला वर देऊन चुकले आहेत आणि आता त्यांच्या निवारणासाठी व्यर्थ प्रयत्न करीत आहेत. पाणी वाहून गेल्यावर मग त्याला बांध बांधण्याचा निरर्थक प्रयत्न करीत आहेत. राम, सत्य हेच धर्माचं मूळ आहे असं सत्पुरुषांचंही मत आहे. असं नको व्हायला की महाराज तुझ्यामुळे माझ्यावर कोपित होऊन आपल्या सत्यालाच सोडून देतील. जसं हे सत्याचं पालन करतील त्याचप्रमाणे तुलाही करावयास हवं. जर राजा जी गोष्ट सांगू इच्छितात ती शुभ असेल वा अशुभ, तू तिचं सर्वार्थाने पालन करणार असशील तर मी सर्व तुला परत सांगते. जर राजाने सांगितलेली गोष्ट तुझ्या कानावर पडून तिथंच नष्ट झाली नाही, जर तू त्यांच्या आज्ञेचं पालन केलंस तर मी सर्व काही खुलासेवार सांगेन. हे स्वतःहून तुला काहीच सांगणार नाहीत. कैकयी असे म्हणाल्यावर श्रीरामांना फार वाईट वाटले. ते राजासमोरच कैकयीस म्हणाले. धिक्कार असो देवी, माझ्याविषयी असं बोलू नये. मी महाराजांच्या म्हणण्यासाठी आगीतसुद्धा उडी घेईन. तीव्र विषही भक्षण करीन. समुद्रातही उडी घेईन. महाराज माझे गुरु, पिता व हितैषी आहेत. मी त्यांच्या आज्ञेप्रमाणे काय करू शकत नाही? तेव्हा राजांना अभीष्ट असेल ते मला सांग. मी प्रतिज्ञा करतो की ते मी पूर्ण करीन. राम दुहेरी बोलत नाही. श्रीराम सरळ स्वभावाचे आणि सत्यवादी होते. त्यांचे ऐकून अनार्या कैकयीने अत्यंत दारुण बोलावयास सुरुवात केली. रघुनंदन, पूर्वीची गोष्ट आहे. देवासुर संग्रामात तुझे पिता शत्रूंच्या बाणांनी जखमी झालेले होते. त्या लढाईत मीच त्यांचं रक्षण केलं होतं. त्यामुळे प्रसन्न होऊन त्यांनी मला दोन वर दिले होते. राघवा, त्यातीलच एका वराद्वारे मी महाराजांना याचना केली की भरताला राज्याभिषेक होवो आणि दुसरा वर असा मागितला की तुला आजच दंडकारण्यात पाठवावं.
नरश्रेष्ठ, जर तू आपल्या पित्यास सत्यप्रतिज्ञ बनवू इच्छित असलास तर माझं ऐक. तू पित्याच्या आज्ञेच्या अधीन राहा. जशी त्यांनी प्रतिज्ञा केली आहे त्यानुसार तू 14 वर्षांसाठी वनवासास जावं. रघुनंदन, राजाने तुझ्यासाठी जे राज्याभिषेकाचं सामान जमवलं आहे त्या सगळ्यानं भरतास राज्याभिषेक केला जाईल आणि तू त्याचा त्याग करून तू 14 वर्ष वनवासात जाऊन जटा व वल्कल धारण कर. कोसल नरेशाच्या या पृथ्वीचं, जी नाना प्रकारच्या रत्नांनी भरली आहे आणि घोडेरथांनी व्याप्त आहे, तिचं भरत शासन करील. बस, फक्त एवढीच गोष्ट आहे. परंतु तुझ्या वियोगाचे कष्ट सहन करावे लागतील या विचाराने महाराज करुणेत बुडालेले आहेत. याच दुःखाने त्यांचा चेहरा सुकला आहे आणि त्यांना तुझ्याकडे पाहवत नाही आहे. रघुनंदन राम, तू राजाच्या या आज्ञेचं पालन कर आणि या महान सत्याचं रक्षण करून या नरेशास संकटातून वाचीव. कैकयीचे याप्रमाणे कठोर बोलणे ऐकून श्रीरामांना दुःख झाले नाही, परंतु महानुभाव राजा दशरथ पुत्रवियोगाच्या भावी कल्पनेने व्यथित व दुःखी झाला. हे अयोध्याकांडातला 18वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 19वा सर्ग वाचूया. काही चूक भूल झालेली क्षमा करा. सिया महाबळ चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.